प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आठ फेब्रुवारीच्या भागामध्ये छानपैकी कॉम्पिटिशन चालू असते आणि टीचर सांगतात पॅरेंट्सनी आपला एक हात आपल्या पार्टनरच्या हातात द्यायचा आहे आणि एकमेकांचे एक हात सोबत असताना दुसऱ्या हाताने आपल्या मुलांना तयार करायचं आहे. म्हणजे तुमच्या दोघांच्यामध्ये किती कोऑर्डिनेशन आहे हे आपल्याला जाणून घेता येईल. आणि दोघांनी एक हात घट्ट धरून दुसऱ्या हातानेच फक्त आणि फक्त आपल्या मुलांना तयार करायचं आहे असं म्हणत कॉम्पिटिशन सुरू होते. आणि आता इकडे सागर आणि मुक्ता एकमेकांकडे पाहत असतात. त्यावेळेला टीचर म्हणतात चला चला मिस्टर अँड मिसेस कोळी एक हात हातात घ्या बरं. मग सागर आपला हात पुढे करतो, मुक्ता त्याच्या हातामध्ये आपला हात देते आणि दुसऱ्या हाताने ते आता दोघं जण सईला तयार करायला लागतात. सईला पावडर लावणं, सईचे केस बांधणं, तिला शाळेसाठी तयार करणं, तिच्या गळ्यामध्ये I card घालणं, हे सगळं सगळं आता दोघं जण करत असतात. ते पण एक हात आपला एका हाताने घट्ट धरून दुसऱ्या हाताने. आणि अखेर काउंटडाऊन चालू होतो. काउंटडाऊन चालू झाल्यावरती आता मात्र सगळ्यात आधी म्हणजे वेळेच्या आधी सुद्धा ज्यांचं कंप्लीट होतं ते असतात सागर आणि मुक्ता. आणि टीचर अनाऊन्स करतात की आजच्या कॉम्पिटिशनचे विनर आहेत सागर कोळी आणि मुक्ता कोळी. यांनी तर वेळेतच नाही तर वेळेच्या आधी हे सगळं कंप्लीट केलेलं आहे. मग सगळे पॅरेंट्स टाळ्या वाजवतात, सागर आणि मुक्ताला आता मात्र एनकरेज करतात. इकडे काही पॅरेंट्स व्हिडिओ पण बनवत असतात. तोपर्यंत सावनी आता कोळींच्या घरी येते. त्यावेळेला चिडलेली इंद्रा म्हणते काय ग तुझं काय आहे इकडे? यावरती सावनी म्हणते तुम्हाला माहीत नसेल पण अजूनही मी सईची आई आहे आणि कोर्टाने मला सईला भेटण्याचे आदेश दिलेले आहेत, त्यामुळे मी कधीही येऊन सईला भेटू शकते. तुम्हाला कसं काय कळणार हे सगळं? पण तुमच्या नादी मला लागायचंच नाहीये, माझी सई कुठे आहे तेवढं मला सांगा. असं म्हणत ती आता सईला भेटायला आलेली असते. तोपर्यंत इकडे आता छानपैकी कॉम्पिटिशन होते. सगळेजण आता सागर आणि मुक्ताला कॉंग्रॅच्युलेट करत असतात, पण या दोघांचं काही मात्र थांबतच नसतं भांडण. त्या दोघांचं एकमेकांना टोमणे मारणं, एकमेकांना बोलणं हे सगळं चालूच असतं. पण आता एक लेवल बदललेली असते, ते म्हणजे एकमेकांना टोमणे मारताना दोघांच्याही चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन मात्र स्वीटवाले असतात की जेणेकरून बाजूच्यांना वाटेल की हे दोघंजण प्रेमाच्या गोष्टीच बोलतायत. मग सागर म्हणतो चला मला लवकरात लवकर निघायचं आहे. मग त्याच्या मागे मुक्ता आणि सई दोघी जणी निघतात. इकडे सावनी आता सईच्या रूममध्ये येते आणि तिला सई कुठे दिसत नाही आणि ती म्हणते बोला सईला कुठे लपवलेत तुम्ही? यावरती इंद्रा चिडते आणि लपवायला काय लपवायची काय गरज पडले, माझ्या सईच्या शाळेमध्ये कॉम्पिटिशन आहे, ती तिकडे गेलेली आहे. यावरती मुक आता इकडे सावनी म्हणते काय एकटी गेले ती? इंद्रा म्हणते कनाला एकटी कनाला जाईल, तिचे आई वडील म्हणून सागर आणि मुक्ता गेलेत ना. यावरती सावनी म्हणते तिची आई मी आहे. इंद्रा म्हणते आता विसर, तिची आई मुक्ता झाले आणि मुक्तासोबत ती छानपैकी आनंदाने तिच्या स्कूलचं फंक्शन एन्जॉय करते आणि माझा पोरगा पण त्याच्यासोबत गेलाय. सावनीला आपल्या डोळ्यावरती कानावरती विश्वास बसत नसतो, इतका सागर कसा बदलला. तोपर्यंत तिघजण घरी येतात. त्यावेळेला सई सांगते नेत्रा काय म्हणत होती माहितीये का?
पप्पा. याच्यावरती सागर म्हणतो काय तुझे पप्पा खूप डॅशिंग आहेत असं का? यावरती सई म्हणते नाही नाही, ती म्हणत होती तुझी मुक्ताई खूप क्यूट आहे. सागर म्हणतो अच्छा, म्हणजे तुझ्या मैत्रिणीचं नाव नुसतं नेत्रा आहे ग, तिला नीट काही दिसतच नाही वाटते. यावर ती मुक्ता म्हणते सई माऊ कसं आहे ना, तुझ्या पप्पाचेच डोळे थोडेसे खराब आहेत त्यामुळे त्यालाच नीट दिसत नाहीये. अशी चेष्टा मस्करी चालू असताना सई म्हणते पप्पा आपण सेल्फी काढूया का? आणि तिघंजणं छानपैकी सेल्फी काढतात. इकडे आता सावनी चिडलेली असते आणि तिला पॅरेंट्स मीटिंगला हे तिघंजणं जोडीने गेलेलं सारखं आठवत असतं आणि चिडत असते. त्याच वेळेला तिकडे हर्ष येतो आणि तिला एक व्हिडिओ दाखवतो. हा व्हिडिओ दुसरा तिसरा कसलाच नसून तोच व्हिडिओ असतो ज्या वेळेला सागर आणि मुक्ता पॅरेंट्स मीटिंगला गेलेले असतात, गेम खेळत असतात, तेव्हा इतर पॅरेंट्सने केलेले व्हिडिओ जे आता कॉमन व्हॉट्सअप फ्रेंडवर असल्यामुळे ग्रुपवरती आलेले असतात ते व्हिडिओ तो आता सावनीला दाखवतो. बघ बघ ते किती एन्जॉय करतायत ते बघ, असं म्हणत हर्ष आता ते सगळे व्हिडिओ दाखवतो आणि आता चिडलेली सावनी तो फोन घेऊन फेकायला निघते. हर्ष म्हणतो काय चाललंय काय तुझं, म्हणजे तुला त्या सागरचा वाण नाही पण गुण लागलाय का? शॉपिंग करून आली, शॉपिंगच्या बॅग भिरकवल्यास, आता माझा फोन भिरकवतेस, नक्की तुझं चाललंय तरी काय? आणि तू म्हणत होतीस ना की नवरा हा बायकोच्या नेहमीच प्रेमात पडतो, पण नाही आहे हं, तू जरी दिसायला सुंदर असलीस ना तरी सागरने आपला मार्ग बदललेला आहे, कारण त्याने त्याच्या नव्या करकरीत कोऱ्या बायकोवरती प्रेम करायला बहुतेक सुरुवात केली. तुला हे इन्सल्टिंग नाही का वाटत सावनी? मला तर हे खूप इन्सल्टिंग वाटलं असतं, म्हणजे माझा नवरा दुसरं कोणाच्या नादी लागलाय. यावरती सावनी म्हणते पण मला त्याच्याशी काही करायचंच नाहीये ना, मला सागर कोणाचाही झाला तरी काय फरक पडतोय, मला फरक पडतोय हर्ष तुझ्यामुळे. तू आपण लग्न करूया का, म्हणजे आपली सुद्धा सुखी फॅमिली होईल, आपण छानपैकी लग्न करूया आणि तू मी आणि आपला आदी आपण छानपैकी फॅमिली करूया का? यावरती हर्ष म्हणतो हो की करूया की लग्न, पण मी तुला काय सांगितलेलं आहे, मी तुझ्याशी लग्न त्याच वेळेला करेन ज्या वेळेला सईची कस्टडी आपल्याला मिळेल. पण कुठे सईची कस्टडी आपल्याला मिळाली? सई सागर मुक्ता हे तर आनंदातच आहेत की, त्यामुळे आपल्याला पहिलं ते करायला पाहिजे. यावरती सावनी म्हणते तुझं चाललंय काय? हर्ष सांगतो हो, जोपर्यंत सईला मी माझ्या ताब्यात घेत नाही, त्या सागरला धडा शिकवत नाही आणि तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. तुझा सुद्धा तो इन्सल्ट करतोय, तू तरी कशी काय गप्प बसतेस? तू हे सिद्ध करायला पाहिजेस की सागरचं मुक्तावर नाही तर अजूनही तुझ्यावरतीच प्रेम आहे, हे सिद्ध कर, बघ कसं सगळं एका क्षणामध्ये आपल्या मनासारखं होईल ते. असं म्हणत इकडे आता हर्ष सावनीला तिला जे आवडत नाही तेच करायला सांगत असतो. तोपर्यंत रात्रीच्या वेळेला इकडे मुक्ताचं सगळं सई आता दोघी जणी गप्पा मारत असतात. म्हणजे आता सईचं सगळं मुक्ता आटपते आणि तिला ब्रश वगैरे करून झाल्यावरती मुक्ताला आता सई मुक्ताला म्हणते की मुक्ताई मला ना आज पप्पाच्या बाजूला झोपायचं आहे. पप्पाच्या बाजूला झोपायचं आहे म्हटल्यावर ती सागर खूप खुश होतो. त्यावेळेला मुक्ता म्हणते हो बाळा तू झोप बाबांच्या बाजूला, पण मग मी तुला खूप मिस करेन, आज तुझा टेडी घेऊन मी झोपेन. यावर ती सई म्हणते तुला माझा टेडी घेण्याची काहीच गरज नाहीये, माझ्याकडे एक युक्ती आहे, आज आपण तिघं एकत्र झोपूया का? यावरती मुक्ता म्हणते हो बाळा चालेल. असं म्हटल्यावर ती सई आणि सागर आणि मुक्ता हे तिघं जण आता मात्र एकाच बेड शेअर करायला लागतात. मुक्ता आणि सागर दोन बाजूला, सई त्या दोघांच्या मध्ये झोपत असते. हा सगळं चालू असताना तिकडे आदित्य येतो आणि पप्पा पप्पा मला तुमच्याजवळ थांबायचं आहे, मला त्या घरामध्ये राहायचंच नाहीये, मला तुमच्यासोबत राहायचं आहे, मला तिकडे आवडत नाहीये असं म्हणून सागरला बिलगायला येतो. आता मात्र सागरच्या आनंदाचा पारावारच राहत नाही. मुक्ता सुद्धा हे सगळं पाहतच बसते. अचानकपणे हा चमत्कार घडला कसा, इकडे आदित्य आपल्याकडे आला कसा, हा विचार न करता सागर सांगतो आधी आधी तू आलास, खरंच तू आलास ना, मला इतकं छान वाटलेलं आहे ना, तू कुठेही जाण्याची आता काही गरज नाहीये, तू माझ्याजवळ थांब असं म्हणत तो आता इकडे आदित्यला जवळ घेतो. आदित्य म्हणतो पप्पा आता मला कुठे कुठे जायचं नाहीये, मी तुमच्या सोबतच राहणार, मी तुमच्या बाजूला झोपू का असं म्हणत आदित्य आता सागरच्या बाजूला झोपायला येतो. मुक्ता सांगते ये बाळा. आणि आता मुक्ता, सागर आणि मधी दोन मुलं अशी आता त्यांची चौकोनी कुटुंब छानपैकी कंप्लीट झालेलं असतं. आणि दोघं जण म्हणजे सागर आणि मुक्ता आपले हात एकमेकांच्या हातात घेत आता एकमेकांकडे पाहत असतात. सागर म्हणतो खऱ्या अर्थाने आज खऱ्या अर्थाने आज माझी फॅमिली पूर्ण झालेली आहे. मुक्ता सुद्धा खूप प्रेमळ नजरेने हे सगळं पाहत असते आणि हे दुसरं तिसरं काहीच नसून सावनीचं पडलेलं भयानक स्वप्न असतं. या भयानक स्वप्नामधून सावनी धाडकन उठते आणि आता तिला आपण काय पाहतोय हेच कळत नाही. त्याच वेळेला इकडे आता हर्ष सावनीचा हात धरतो आणि फरफटत तिला बाहेर आणतो आणि सांगत असतो जा चालती हो इथून. म्हणजे आता सई नाही, आधी नाही, मग तू पण इथे राहण्याचं काही कारण नाहीये, तुला इथे ठेवण्यामागे माझा काही आता हेतूच राहिलेला नाहीये, मला तुझी गरजच नाहीये असं म्हणत तो आता सावनीला चक्क रस्त्यावरती फेकून देतो. सावनीचा आता मात्र पूर्ण पाण उतारा झालेला असतो. हर्ष सांगत असतो तुझा आता सगळा चाम संपलेला आहे, त्या सागर कोळीला त्याची बायको मिळाल्यामुळे त्याचा तुझ्यातला इंटरेस्टच संपलाय आणि माझा पण. इकडे आता धडपड करत सावनी आता मात्र स्वप्नातून जागी होते. पाहते तर काय, बाजूला हर्ष नसतो. हर्ष कुठे गेला असेल असा विचार करत ती आता हर्षला कॉल लावते. हर्ष म्हणतो अगं आलो आलो असं म्हणत हर्ष आता थोड्या वेळाने आत येतो. सावनी म्हणते तू कुठे गेला होतास? हर्ष म्हणतो तुझ्यासाठी सरप्राईज आहे. सरप्राईज पाहण्यासाठी सावनी बाहेर येते. पाहते तर काय, समोर आदित्य असतो. आदित्यला पाहून आता मात्र सावनीला धक्का बसतो आणि आदित्य समोर येतो. आदित्य म्हणतो मम्मा तुझी तब्येत बरी नाहीये ना, म्हणून मी तुला भेटायला आलेलो आहे, असं म्हणत तो आता इकडे सावनीला मिठी मारतो. त्यावेळेला सावनी सांगत असते, बाळा तू आलास ते बरं झालं, पण हर्ष तू का ह्याला आणलंस, कारण याचा आता एक्झाम वगैरे चालू होईल ना, मग सुट्टीला आला असता ना तो. हर्ष म्हणतो नाही नाही, सुट्टीला आदित्य आता इथे येणार नाही याच्यापुढे. यावरती सावनी म्हणते काय झालं हर्ष, तू त्याला बंदी केलीस का यायला इकडे? यावरती आता मात्र आदित्य सांगतो, हर्ष अंकल तुम्ही सांगून टाका ना. अगं तसं नाहीये, हर्ष अंकलने माझं ॲडमिशन या इथल्या स्कूलमध्ये केलंय. यावरती हर्ष म्हणतो हो, म्हणून त्याला सुट्टीला येण्याची गरज नाही, तो कायमच इकडे राहू शकतो ना. आता मात्र सावनीला आनंद होतो. त्यावेळेला आधी म्हणतो पण मम्मा तुझी तब्येत का नाही बरी, कुणामुळे तुझी तब्येत बरी नाहीये, मला सांग ना, कोणी तुझी ही अवस्था केली? त्यावरती आता मात्र हर्ष सांगतो सागर कोळी. मग मात्र आदित्य चिडतो आणि तो म्हणतो ज्या माणसाने माझ्या आईची ही अवस्था केली ना त्याला मी कधीच सोडणार नाही मम्मा, मी तुझ्या या अवस्थेचा बदला घेणार. इकडे आता पुरुषोत्तम आणि माधवी यांची आता ॲनिव्हर्सरी असते. त्यावेळेला सागर त्यांना विश करतो आणि म्हणतो काय मग तुम्ही काय आज देणार आहात? यावरती पुरुषोत्तम सांगतो मी ना माधवीसाठी छानपैकी सोनचाफ्याची फुलं घेऊन चाललोय. यावरती सागर म्हणतो कसं आहे ना, दरवेळेला बायकांनीच बायकांनाच आपण पहिलं विश का करायचं, त्यांनी करू दे की तुम्हाला पहिलं विश, असं म्हणत आता सागर पुरुषोत्तम आणि माधवीमध्ये भांडणच लावतो जणू. मुक्ताला हे समजतं आणि ती म्हणते काय ॲनिव्हर्सरीच्या दिवशी तुम्ही माझ्या आई वडिलांच्या मध्ये भांडणं लावताय, लाज नाही वाटत का तुम्हाला, असं म्हणत आता इकडे मुक्ता जाब विचारते.